राष्ट्रवादीच्या दोन रुपालींमध्ये वादाची ठिणगी, माधवी खंडाळकरांच्या फेसबुक लाईव्हनंतर चांगलीच जुंपली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश अध्यक्ष तथा महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी फलटणमधील मृत महिला डॉक्टर संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. त्यातच राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे यांनी पीडित महिलेच्या कुटुंबियांची भेट थेट घेत उपमुख्यमंत्री ajitpawar यांना थेट फोन लावून दिला. त्यावेळी पीडित कुटुंबियांनी रुपाली चाकणकर यांच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यावरून रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. त्यातच पुण्यातील माधवी खंडाळकर या महिलेनं फेसबुक लाईव्ह करून रुपाली ठोंबरे यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर हा अधिकच वाद पेटला आहे. रुपाली ठोंबरे पाटील यांनी गुंड पाठवून मारहाण करण्यात आल्याचा दावा एका महिलेनं केला होता. याबाबतचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल झाला. गुंड पाठवून अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप या महिलेनं केला होता. मारहाणीनंतर ही महिला रक्तबंबाळ झाल्याचा व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. रुपाली ठोंबरे यांच्या विरोधात पोस्ट केल्याने मारहाण केल्याचा आरोप त्या महिलेनं केला होता. माधवी खंडाळकर असं या महिलेचं नाव असून आता या महिलेनं यू टर्न घेतलाय. रुपाली चाकणकर यांनी आपल्यावरील याचा राजकीय डावाचा बदला घेण्यासाठी माधवी खंडाळकर यांना एक व्हिडिओ करायला लावला. रुपाली चाकणकर याच महिलांना धमक्या देतात असा आरोप रुपाली ठोंबरे यांनी केला आहे. माधवी मंदार खंडाळकर या महिलेनं रुपाली ठोंबरे यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप केला आहे. त्यानंतर माधवी यांनी माघार घेतली. मात्र या निमित्ताने रुपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकर यांच्यातला वाद पुन्हा एकदा समोर आलाय. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि माधवी खंडाळकर यांना असा व्हिडिओ करण्यासाठी प्रवृत्त केला असा हल्लाबोल रुपाली ठोंबरे यांनी चाकणकरांवर केला आहे. यापूर्वी देखील चाकणकरांनी अनेक महिलांना धमक्या दिल्या, असे व्हिडिओ तयार करायला लावलेले आहेत असाही आरोप केला आहे. एवढंच असेल तर ग्राउंडवर कामानिशी लढा असं थेट आव्हान रुपाली ठोंबरे यांनी चाकणकरांना दिलेलं आहे.
रुपाली चाकणकरांनीच माधवी मंदार खंडाळकरचं प्रकरण घडवून आणलेलं आहे. जी व्यक्ती तक्रार दोघी मागं घेतात कायद्यानी, जिथे विषय संपलाय तिथे पुन्हा ती व्यक्ती येते आणि जर तक्रार अर्ज करत असेल, कायद्यानी काय त्याला महत्त्व आहे काय नाही ते कोर्टात होईल, परंतु हा पदावर गैर पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.